बीड जिल्ह्यातील भटके विमुक्त जाती जमातीचे अनेक प्रश्न प्रलंबित असून येणाऱ्या काळात त्यांच्या न्याय हक्कासाठी शासन दरबारी किंवा रस्त्यावर उतरून लढा उभारणं असो, ते सर्व कामे येणाऱ्या काळात करून भटक्या विमुक्त जाती जमातीचे प्रश्न सोडवण्याचं कार्य करणार आहे. नूतन जिल्हाध्यक्ष श्री हनुमंत धनवटे यांचं प्रतिपादन. भारतीय भटका विमुक्त जाती विकास संघटना महाराष्ट्र या संघटनेची बैठक पाटोदा शासकीय विश्रामगृह येथे पार पडली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ॲडव्होकेट श्री विनोद लष्करे हे होते. यावेळी भटक्या विमुक्त जाती जमातींच्या समस्यांवर चर्चा करण्यात आली असून भविष्यकाळात काम करण्याचं नियोजन समजावून सांगण्यात आलंय. संघटनेची विचारधारा तळागाळापर्यंत रुजवण्यासाठी ताकदीनं काम करण्याचं उपस्थितांना सांगण्यात आलंय. यावेळी प्रदेशाध्यक्ष माननीय प्राध्यापक सुधीर अनवले, माननीय दगडूदादा गायकवाड, मराठवाडा उपाध्यक्ष माननीय डॉक्टर केशवदास वैष्णव यांच्या आदेशानुसार आणि बीड जिल्हा विधी मार्गदर्शक श्री ॲडव्होकेट विशाल म्हस्के, अहमदनगर जिल्हाध्यक्ष श्री रमेश धोत्रे, जामखेड तालुकाध्यक्ष श्री नवनाथ जाधव, शहराध्यक्ष श्री राजू शेलार, आष्टी तालुकाध्यक्ष श्री अविनाश विटकर, बीड जिल्हा उपाध्यक्ष श्री बाळू सानप, श्री गोवर्धन जाधव आदी मान्यवरांच्या उपस्थितीत जिल्हाध्यक्ष म्हणून श्री हनुमंत धनवटे महाराज यांची निवड करण्यात आली आहे. कार्यक्रमाचं बहारदार सूत्रसंचालन आणि आभार श्री नवनाथ जाधव यांनी मानले. यावेळी बीड जिल्ह्यातून भटक्या विमुक्त जाती जमातींचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, JS news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.